ऑफिसमधून घरी जाताना खूप दिवसांनी एखादा खास मित्र किंवा मैत्रीण भेटल्यानंतर काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा नक्कीच होते आणि मग आपण सगळे चाट विक्रेत्याकडे जातो किंवा पाणीपुरी, भेळपुरी, दहीपुरी, शेवपुरी, दहीवडे, पा दहीपुरी खाण्याचा आनंद घेतो. पण कधीकधी या विक्रेत्यांचा स्टॉल पाहून किंवा त्यांची बनवण्याची पद्धत पाहून आपण तेथील पदार्थ खाण्यास टाळतो. पण आज सोशल मीडियावर एका अनोख्या चाट विक्रेत्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. हे पाहून तुम्ही त्याचे कौतुक कराल एवढं मात्र नक्की. सुरुवातीला चाट विक्रेता त्याच्या कारमधून एंट्री घेतो. एका व्यक्तीच्या मदतीने गाडीच्या डिक्कीतून दह्याने भरलेले डबे एक एक करून बाहेर काढतो. त्यानंतर एका मोठ्या टोपात वर्तुळाकार डब्यांची वड्यांची रचना करून मध्ये रिकामी जागा ठेवतो. त्यानंतर त्या रिकाम्या जागेत विक्रेता बर्फाचा तुकडा ठेवतो आणि त्याला सुरीने फोडतो. नंतर टोपावर झाकण ठेवून देतो. एकदा तुम्हीसुद्धा पहा हा विक्रेत्याचा व्हिडिओ.